नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, ज्येष्ठ नागरिकांसाठी सरकारच्या 5 मोठ्या भेटी या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, सरकार वेळोवेळी वरिष्ठ नागरिकांसाठी विविध योजना आणि सुविधा आणते, ज्यामुळे त्यांना आर्थिक सुरक्षा, आरोग्य सेवा आणि सामाजिक प्रतिष्ठा मिळवता येते. तर 2025च्या अर्थसंकल्पातही या गटासाठी महत्त्वाच्या घोषणा करण्यात आल्या आहेत. तर या योजनांचा उपयोग करून वृद्ध नागरिक त्यांचे निवृत्त जीवन अधिक सुरक्षित आणि आरामदायक करू शकतात. तर या योजनांमुळे त्यांना विविध प्रकारच्या मदतीचा लाभ मिळतो. तर यांचा मुख्य उद्देश वृद्धांना समाजात मान मिळवून देणे हा आहे. त्यामुळे वरिष्ठ नागरिकांनी या योजनांचा अधिकाधिक उपयोग करून घ्यावा. तर मित्रांनो, पहिला योजना बघा, आर्थिक सुरक्षा. प्रधानमंत्री वयवंदना योजना एक पेन्शन योजना आहे, ज्यात 7.4% वार्षिक व्याज मिळते. तर राष्ट्रीय वृद्धावस्था पेन्शन योजना गरीब वृद्ध नागरिकांना मासिक पेन्शन देते. तर वरिष्ठ नागरिक बचत योजनामध्ये उच्च व्याजदर आणि कर सवलती उपलब्ध आहेत. तर आयुष्मान भारत योजना अंतर्गत 5 लाख पर्यंत आरोग्य विमा मिळतो. तसेच वरिष्ठ नागरिकांना रेल्वे आणि हवाई प्रवासासाठी विशेष रियायत मिळते. तर या योजनांचा उद्देश वृद्ध नागरिकांना आर्थिक सुरक्षा आणि आरोग्यविषयक सहाय्य पुरवते. तर मित्रांनो, प्रधानमंत्री वयवंदना योजना याविषयी जाणून घ्या. प्रधानमंत्री वयवंदना योजना विशेषतः वरिष्ठ नागरिकांच्या आर्थिक सुरक्षेसाठी तयार करण्यात आली आहे. तर या योजनेचे संचालन भारतीय जीवन विमा निगम करत आहे. तर या योजनेची सुरुवात 2017 मध्ये झाली होती. तर या योजनेसाठी वयोमर्यादा 60 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त असलेले नागरिक पात्र आहेत. तर यामध्ये 7.4% वार्षिक व्याजदर उपलब्ध आहे आणि 15 लाख पर्यंतची गुंतवणूक करता येते. तर या योजनेसाठी कमाल कालावधी 10 वर्षाचा आहे, ज्यामध्ये पेन्शन महिना, तिमाही, सहामाही किंवा वार्षिक स्वरूपात दिली जाते. तर दुसरा आहे बघा, राष्ट्रीय वृद्धावस्था पेन्शन योजना. राष्ट्रीय वृद्धावस्था पेन्शन योजना ही गरीब वृद्ध नागरिकांना आर्थिक मदत पुरवण्यासाठी तयार करण्यात आली आहे. तर 1995 मध्ये सुरू झालेली ही योजना 60 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त वय असलेल्या नागरिकांसाठी आहे. तर 60 ते 79 वयोगटातील नागरिकांना 200 रुपये प्रति महिना आणि 80 वर्ष व त्याहून अधिक वय असलेल्या नागरिकांना 500 रुपये प्रति महिना पेन्शन दिली जाते. तर ही योजना गरीब कुटुंबातील वृद्धांसाठी आहे, जे स्वतःवर किंवा कुटुंबावर अवलंबून नाहीत. तर यामध्ये सहभागी होण्यासाठी नागरिकांना दारिद्र्य रेषेखालील म्हणजेच BPL असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, पुढील योजना बघा, वरिष्ठ नागरिक बचत योजना. तर वरिष्ठ नागरिक बचत योजना हे एक लोकप्रिय आणि सुरक्षित बचत योजना आहे, जी 60 वर्षे किंवा त्याहून अधिक वय असलेल्या नागरिकांसाठी खास तयार केली आहे. तर या योजनेत गुंतवणूक केल्यावर 8% व्याजदर मिळतो, जो दरवर्षी लागू होतो. योजना 2004 मध्ये सुरू झाली होती आणि त्याची मुदत 5 वर्षे आहे. तर गुंतवणुकीची मर्यादा 30 लाखांपर्यंत आहे. तर या CSS मध्ये वरिष्ठ नागरिकांना नियमित उत्पन्न मिळते आणि त्याचबरोबर कर सवलतीचा देखील फायदा मिळतो. हे एक उत्तम पर्याय आहे, ज्यामध्ये सुरक्षितता आणि फायदे मिळतात. तर पुढचा आहे बघा, आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना. तर आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना म्हणजेच PMJAY 2018 मध्ये सुरू करण्यात आली आणि ती भारतातील गरीब कुटुंबांना आरोग्य सेवा मिळवून देण्यासाठी एक महत्त्वाची योजना आहे. तर या योजनेत पात्र कुटुंबांना दरवर्षी 5 लाख पर्यंतची विमा कव्हर मिळते. तर ही योजना मुख्यतः गरिबी रेषेखालील म्हणजेच BPL कुटुंबासाठी आहे, ज्यांना गंभीर आजाराच्या उपचारांसाठी आर्थिक मदतीची आवश्यकता आहे. तर या योजनेचा लाभ घेणाऱ्यांना सरकारी आणि खाजगी रुग्णालयामध्ये मोफत उपचाराची सुविधा मिळते.